नमस्कार. अयोध्येमधल्या श्रीराम मंदिराच्या पुनर्निर्मितीच्या या महोत्सवाला त्याला अनुलक्षून आपण कीर्तन संध्याचा विषय यावेळेला रामकथा किंवा आले रामराज्य असा घेतलेला आहे. आणि त्यामुळे रामकथेतल्या प्रत्येक प्रसंगामधून कोणतं नीतिमूल्य सांगितलेलं आहे याच्यावर आपण जास्त प्रकाश टाकतो आहोत. त्यामुळे आज रविवारी आपण या ठिकाणी अयोध्याकांडाबद्दल काही बोललो की आपल्या रघुकुलासाठी, दशरथ महाराजांच्यासाठी रामचंद्राने जो त्याग उभा केला आहे, त्याचबरोबरीनं भरताने जो त्याग केला आहे आणि त्यांच्या बंधुप्रेमाची, लक्ष्मणाच्या बंधुप्रेमाची एक विलक्षण गोड कथा आपण ऐकली. आणि सोमवारी आपण अरण्यकांड म्हणजे रामचंद्रांनी पुढे रावणवधाच्या दृष्टीनं या सगळ्या ऋषीमुनींना हाताशी धरून कशा अर्थाने एक गटबंधन तयार केलं, कशा अर्थाचं संघटन केलं, अत्याधुनिकतेची कशी कास धरली आणि तरीही या ऋषीमुनींच्या पायी तो नम्र सतत कसा राहिला, असं रामचंद्रांचं एक अत्यंत श्रीमान पण योगी असा विनम्र योद्धा हे रूप आपल्याला सोमवारच्या आपल्या कथेमध्ये बघायचं आहे. सगळ्यांनी जरूर या रामांचं दर्शन घ्यायला. जय श्रीराम.